श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे चैत्र पंचमी. शारदीय पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे चैत्र पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची देखील पूजा करायची आहे. सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा मुलगी यांची अधिक प्रगती व्हावी, अभ्यासात अतिशय चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हावं. तर त्यासाठी उद्या चैत्र पंचमीला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आईने केला तरी चालणार आहे किंवा वडिलांनी केला तरी देखील चालणार आहे, पण जास्तीत जास्त आईने हा उपाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. तर काय करायचा आहे उपाय तो मी सांगणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचा आहे, काही सेवा करायच्या आहेत. उद्या चैत्र पंचमीला माता सरस्वतीची आप तुम्हाला पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असावा किंवा किमान मुलं अभ्यास करतात तिथे तरी नक्कीच असावा. त्याचबरोबर मुलं जेव्हा अभ्यास करतात, पाठांतर करतात तेव्हा त्यांचे तोंड हे उत्तर दिशेकडेच असावे. आपल्याला माहिती आहे उत्तर दिशा, या उत्तर दिशेकडे कुठ घर जरी असेल, ज्या घराचं तोंड ज्या उत्तर दिशेला असणार आहे त्या घराची उत्तरोत्तर प्रगतीच होत असते. त्याचप्रमाणे आपलं मूल जेव्हा उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करतात तेव्हा त्यांना प्रश्नांची उत्तरं ही पटपट मिळतात. त्याचबरोबर आईने आपल्या मुलांकडून माता सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आईने उद्या सकाळी आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ऐम हा बीजमंत्र लिहा लिहायचा आहे. हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. तो दर्भाच्या काडीने मधात बुडवून एकदाच लिहायचा आहे. हे मात्र लक्षात ठेवा, हा एकदाच लिहायचा आहे. दर्भाची काडी जर नसेल तर सोन्याची काडी घेतली तरी देखील चालणार आहे, किंवा तुमच्याकडे चा सोन्याची देखील नाही आहे तर तुम्ही चांदीची देखील घेऊ शकता. जे शक्य असेल त्याने देखील तुम्ही लिहू शकता. अगदीच काही नाही तर बघा, कानातील रिंग असेल तर ती देखील स्वच्छ करून ती मधात बुडवून त्याने देखील तुम्ही लिहू शकता. किंवा नाही हे काहीच शक्य नसेल तर अगदी तुळशीच्या काडीने देखील तुम्ही मुलांच्या जिभेवर ऐम हा अक्षर लिहायचं आहे.
मुलं कितीही हट्टी असली, त्याचबरोबर तुमची मुलं कितीही छोटी असोत किंवा मोठी असोत तरी देखील त्यांच्या जिभेवर हा उद्या बीजमंत्र लिहायचाच आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही दिवसभरात कधीही हे लिहू शकता. त्याला असं पेसी म्हणजे वेळ काढून लिहायची गरज नाही. ते दोन मिनिटाचा अगदी साधा असा उपाय आहे, तुम्ही लगेच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही आईने केला तरी चालणार आहे, वडिलांनी केला तरी, आजी असेल तर आजीने, पण जास्तीत जास्त आईने लिहिण्याचा हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. तर बघा, पण स्वतः स्वतःच्या जिभेवर लिहायचं नाही हे मात्र लक्षात ठेवा. तर अगदी मुलं लहान असोत किंवा तुमची मुलं मोठ शिक्षण घेत आहेत, पदवी घेत असली तरी देखील उद्या हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. तसेच उद्या तुम्हाला माता सरस्वतीची प्रार्थना देखील मुलांकडून म्हणून घ्यायची आहे. रोज म्हटलं तर अतिशय उत्तम. या कुंदे तुषार हा रधवला ही तर प्रार्थना सर्व म्हणजे सर्वांनाच माहीत आहे. प मुलांना येत नसेल तर प पहिलं आईने म्हणावं आणि मुलांकडून म्हणून घ्यावं. त्याचप्रमाणे ब सरस्वतीचा बीजमंत्र देखील तुम्ही म्हट म्हणायचा आहे. तो अकरा वेळा म्हणा, एकशे आठ वेळा म्हणा. नित्यसेवेच्या पुस्तकात हा बीजमंत्र तुम्हाला सहज मिळून जाईल. हा उपाय रोज करायचा, हा मंत्राचा उपाय हा रोज करायचा आहे. परंतु प दर महिन्याच्या पंचमीला जिभेवर दर्भाच्या काडीनं आईनं हा ऐम हा अक्षर लिहायचाच आहे. अगदी श्रद्धेने हा मंत्र लिहायचा आहे. माता सरस्वतीची पूजा किंवा सेवा जो अगदी श्रद्धेने करतो ना, त्यांच्या मुलांची बुद्धी तल्लख होते, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांची बुद्धी कुशाग्र होते, ते एकपाठी होतात. एकपाठी म्हणजे काय तर बघा, वाचलेलं त्यांनी पाठांतर केलेलं त्यांचं एकदा वाचलं ना तरी त्यांच्या लक्षात राहतं, त्यांच्या अभ्यासात मन देखील लागतं. अगदी महिन्यातील पंचमीला हा उपाय करायचाच आहे आणि एकदा करून चालणार नाही, किमान तुम्ही वर्षभर तरी हा उपाय करून बघा, मुलांमध्ये किती बदल होत आहेत ते बघा, नक्कीच बदल जाणवेल. मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.